अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्षणं एकं नित्यं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुस्तं
नमामि. नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं
चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं
मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा.
गुरुनादिनादिचे गुरु परं दैवतं गुरु परं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय. श्री जीविताय नमो नमः. श्री आनंदकंदाय नमो नमः. श्री परमहंसाय नमो नमः. श्री हंसरूपाय नमो नमः. श्री देवदत्ताय नमो नमः. श्री अवधूताय नमो नमः. श्री शादत्ताय नमो नमः. श्री आश्री माताय नमो नमः. श्री सर्व संत मंत ऋषी मुनिये नमो नमः. मज हंसा अवतार निर्माण करून पदावर केले जीवावर उपकार पूर्ण पूर्ण ज्ञानानुभव देऊन चौयुगी पूर्ण केले पया.
हंस म्हणू लागले की देवा मला उपकार केल्या जीवावर माझा हंस अवतार निर्माण करून म्हणले.
तुम्ही जेवयत स्वामी सद्गुरु तुमचा हंस अवतारू प्रज्ञान पर पाखरू निवडून मज सांगा.
मग आता मी जीव इथं आहे ते तुम्हीच आहात म्हणे. मग मी काय म्हणे पाखरू आहो म्हणे आणि मग परज्ञान आहे ते मला निवडून सांगा देवा म्हणे.
तुम्ही अंगे अनंत तत्व पाची बीज सोडिले सर्व कर्मभूमीत उतरले बरव मागुता कशी याने येतील या.
तुम्ही जे अनंत तत्व आहात म्हणजे तुमच्यापाशी आणि पाच बीज कर्मभूमीमध्ये सोडले तुम्ही म्हणे, मग पुन्हा कसे वापस येतील ते सांगा म्हणे.
सगुण वेस लागले तया मग कैसे होईल शुद्ध काया मागुता तत्व पवित्र या कैसे याने होतील या.
मग आता या सर्वाला परत सोडल्याच्या नंतर ब्रह्मा सृष्टीला सगुण तत्व लागलं त्याला. मग आता हे सगुण तत्व लागल्याच्या नंतर पुन्हा त्याचा उद्धार कसा होईल म्हणजे.
हे गुरु सांगाल मद पासे ते मी जतन करीन बहु परे पदयासे मागुता गुरु ऋषिकेशे काय वर्तांते बोलिला.
ते मला सांगल्या तर ते तुम्ही सांगलेलं ज्ञान मी जतन करील म्हणले. मग गुरु त्याला काय म्हणू लागले?
अहो जे बाळा हंसा जीवा कारण करीतो उपदेशा जीवतत्वाचे आभो पासा तुझ सहज सांगतो.
अरे ऐक लेकरा म्हणे, त्याचं कसं आहे म्हणे, जीवाच्या हितासाठी मी तुला हा उपदेश सांगत आहे म्हणे. मग हे जीव तत्व आणि त्याचा तू विचारलेला प्रश्न आहे की बाबा पुन्हा कसे येतील त्याच्याविषयी सांगतो ऐक म्हणे.
जीवनेला परामायन मागता तत्व बिंब दिले सोडून तया उद्रावयाची खुन तुझ लागून सांगतो.
परामायन जीव नेला, नेल्यावर हा जीव तत्व त्याला उधरायचे जे खून आहे ते तुला सांगतो ऐक म्हणजे.
जीवाचे तरुणोपाय नाम तत्वाचे तरुणोपाय गोत्र जाण दोहीचे दोन उदाहरण तुझ लागून सांगतो.
तत्वाचे गोत्र आहे, तत्वाला जे आहे ते गोत्र आहे. जीवाला उधरण्यासाठी नाम आहे आणि त्याला उधरण्यासाठी तत्वाला गोत्र आहे. मग दोन्हीचं बी तुला सांगतो ऐक म्हणजे.
भारद्वाज गोत्र प्रतये कपिला गायत्री पाही म्हणून या पंच गुणाकार हे पृथ्वीचे मूळ क्रिया.
या ठिकाणी भारद्वाज गोत्र आहे म्हणले आणि कपिला गायत्री मग त्याचा तो मंत्र आहे.
पृथ्वी कपिला गायत्री पंचगुणाकार पृथ्वीचे मूळ क्रिया.
हा, म्हणजे पंचतत्वासाठी.
पृथ्वी अंगी रजोगुण स्थान केले अहं ब्रह्मयान अहं विभूती टाकून शुद्ध कांचन पृथ्वी केली.
हो, त्या ठिकाणी आता आम ब्रह्मानं काय केलं तर पृथ्वीच्या ठिकाणी विभूती टाकली, ज्ञान विभूती त्या ठिकाणी टाकून आणि त्या पृथ्वी त्या ठिकाणी आम विभूती टाकून त्याने ते जर पृथ्वी स्थापित केली म्हणे.
तोल पृथ्वी रती एक निरालंब सृष्टी ते एक जीवहिता कुणी समवेक एक रती दिले होती.
हो, आता या ठिकाणी जसं आहे की म्हणजे आता खाली चार सृष्टी आता आणि कोण पाचवी ते निरालंब सृष्टी आहे म्हणजे, आणि मग याच्यामध्ये जे तत्व पाच तत्व आणि हा जीव दिला ते जीव हिताने दिला म्हणजे.
परामायेचे बळ बहुते न कळे कोणाशी आधी अंत ऐशी अतीत राहत रतीचा प्रकाश वाढविला.
परामायचं बळ आहे ते फार अद्भुत आहे. म्हणून हे रजोगुणी पृथ्वी असल्यामुळं रतीचा प्रताप या ठिकाणी वाढून या सृष्टीची रचना त्या मायेने केली म्हणजे.
सृष्ट्या केल्या उत्पन्न एका पती पासून एक एका सृष्टी तत्व जाण पाच पाच तत्व असती गा.
एका एका सृष्टीत पाच पाच तत्व आहेत. मग त्या मायेनं हे चार सृष्टी या ठिकाणी निर्माण केल्या.
एक एका तत्वासे पाच पाच गुण परियेसे गुणासहित परिवारासे ग्रंथ फारे वाढिले.
मग एका तत्वाला पाच गुण आता, मग पाच तत्वाचे 25 गुण होतात. मग गुणासहित सगळं सांगायला गेलं तर ग्रंथाचा विस्तार होईल म्हणून थोडक्यात सांगलेला आहे. म्हणजे
हा परमहंस ग्रंथ सारे परसिद्धांत जीवाचे माहेर येथे बोलणे कैसे इतर आहे रोकडा सिद्धांत हा.
हा परसिद्धांत बोलणं आहे. परसिद्धांत असल्यामुळं सार सगळ्या असल्यामुळं याच्या ठिकाणी पालाळ काही सांगता येत नाही. म्हणजे रोकड जे आहे का मोजकं तेच बोलावं लागते म्हणजे.
निरालंब सृष्टी कुंभिने देवसृष्टी आवनी विकार सृष्टी भवनी ब्रह्मसृष्टी मेदने जाणया.
हो, मग या ठिकाणी विकार सृष्टी, देवसृष्टी, ब्रह्मसृष्टी, मग या सृष्टीचे नाव आता कुंभिनी, मेदनी, <clears throat> तर त्या नाव वेगळ्या वेगळ्या त्या सृष्टीला नाव आहेत म्हणून.
क्रमसृष्टी धरणी वसवेले, आधार सृष्टी आधारे दिली, हेर सृष्टी गुण जवळ जवळले तुला सांगितले निवडून गा.
कर्मसृष्टी आहे ते धरणी बसविली, धरणीच्या आधारानं सात अशाच प्रकारानं चारी सृष्ट्या बसविल्या म्हणजे.
ऐसे पृथ्वीचे मूळ गोत्रे, तेने पृथ्वी झाली पवित्र, अवसानी शुद्ध पात्र राहील की असे गा.
मग अशा या पृथ्वीच्या गोत्राच्या आधारानं शुद्ध गोत्र आहे ते त्या याच्या आधाराने सृष्टीची उत्पत्ती झाली आणि या मायेने सर्व काही चराचर रचना केली म्हणजे.
आता आप गोत्रा लावून ये मी सांगतो तुझं निवडून, सावध होई अंत करणे हंसा तो सकयारी.
ऐक म्हणजे आता अपगोत्र आहे, त्या अपगोत्राचं सांगतो तुला, ऐक म्हणजे सावध होऊन.
अपांगी सत्वगुण स्थापविले जीवितान, निर्धरा उत्पन्न करून आप जाण वसविले.
या पाप म्हणजे पाणी, पाण्याच्या अंगी सत्वगुण आहे आणि या निर्जऱ्यातून याला काढून या ठिकाणी पृथ्वीवर बसिला म्हणजे.
आप तोल एक जीव निरालम सृष्टी आले बरोबर, जीव ही तुम्ही अपूर्व एक जीव दिला होता.
जीवहितातून एक जीव दिला होता, या मायेला दिला होता जीव, आणि त्या जीवातून मग या मायेनं अनंत जीव या ठिकाणी सृष्टीवर रचना केली.
परामायेने जीवासे निर्माण केले तयासे, तिची होते निजरूपासी तिचा पार कोणा न कळे.
परामायेने जीवाला निर्माण केलं, तेच होता जीव देवापाशी होता आणि मग हिने आणला, त्या परामायेचा पार कोणाला कळत नाही म्हणजे.
एका जीवापासून पंचसृष्ट्या गेल्या भरून, एक एका सृष्टीत एक एका तत्वा लागून पाच पाच भरिली.
एका जीवापासून पाच सृष्ट्या भरून गेल्या म्हणजे एका एका तत्वापासून पाच पाच गुण निर्माण झाले म्हणजे पाच पाच तत्वाचे पाच पाच 25 तत्व झाले म्हणजे.
येथे आली परामाये माया माये तिने जीव नेला रसातळिया, हंसा म्हणून सकया तुझ निर्माण केले गा.
आणि या मायेने जीव हा रसातळाला नेला, म्हणून त्याला सोडण्यासाठी हंसा तुला निर्माण केलं बापा म्हणले.
जीवाच्या कारण मी केले पंचतत्व निर्माण, मागुत हंस तुझसे जाण, जीवा कारण उत्पन्न केले.
जीवासाठीच मी पाच तत्वाची उत्पत्ती केली, पाच तत्व निर्माण केलं म्हणतात देव. आणि मग शेवटी मी तुला जीवाच्या उद्धारासाठी मी तुलाच उत्पन्न, मी बी तुला त्यासाठीच उत्पन्न केलं म्हणले.
माझा जीव महाडोई बुडाला, जाऊन कर्मराठी पडला, कोण जीवन पाजीन त्याला, म्हणून स्थापिले ब्रह्मरंध्र.
हा माझा जीव जो आहे ते या याच्या ठिकाणी बुडाला म्हणजे मायामोहाच्या ठिकाणी, मग त्याला पुनरुपी जीवाला त्या उतरून वरी कोणच प्रतापित करील, म्हणून यासाठी सगळं खटाटोप मी केलेलं आहे.
ब्रह्मरंजने परामाया देव देवसृष्टी वसोनिया तेथे परमेश्वर स्थापोनिया जीव मोकलोनिया माझा दिला.
हो, ब्रह्मरंजनी परामाया आहे, त्या ठिकाणी सृष्टी बसवली आणि माझ्या जीवाला मोकळं तिने सोडून दिला, हाकलून दिला तिथून म्हणले.
अंबरदर्याचे जीवन जळ नाव ठेविले मायेन, तिन परमेश्वराशी पाहून जीवाशी जाण सोडविले.
आंबर झऱ्याचं जीवन म्हणजे पाणी, त्याचं नाव जळ म्हणजे पाणी नाव तिने ठेवलं म्हणजे माये.
जीव विकार सृष्टी गेला होता अंबर झरविले तत्वता, येथे होत्या दैवता मोहने माया सहित.
जीवविकार सृष्टीला गेला, त्या ठिकाणी तिथे दैवता होत्या, मोहन माया त्या ठिकाणी होती. अशा तिथे त्या ठिकाणी बऱ्याचशा माया होत्या. त्या मायेनं हा जीव मोहित केला आणि हा जीव विकार सृष्टीचा मग खाली येतेच कर्मसृष्टीला आला.
मोह मायेने देवतासे पाणी पाजिले तयासी, मग माझी आजीवासे पाणी तयासी नदी.
मोहन मायेनं त्या जीव दैवतालाच पाणी पाहिजे म्हणले, पण माया जीवाला तिने पाणी दिलं नाही म्हणले.
मग मोह मायेने केल्या दैवता पुल्या स्वाधीन, तीन जीवाशी जाण मग तेथून या मोकली.
मग त्या दैवता तिने आपल्या स्वाधीन केल्या, मग तिथून त्या जीवाला तिने खाली मोकळं हाकललं म्हणले खाली.
जीवाला ब्रह्मसृष्टी मग मी पाहिला समदृष्टी, झिरमिर केले वृष्टी माया जीवा कारणीया.
माता झिरमीर सृष्टी म्या केली, सर्व सृष्टी झिरमीर चेतन सृष्टी केली माझ्या जीवासाठी म्हणले.
ब्रह्मसृष्टीत जाणे पाणी झिरमिर वर्षे घन, तेथे माया झाली उत्पन्न तिने प्रपंचे स्थापविले.
हा, मग ब्रह्मसृष्टी जीवाला तिथं तिने पाया विकार सृष्टीला तर पाणी दिलं नाही, म्हणून मी ब्रह्मसृष्टीला झिरमीर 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 पाऊस पाणी तयार केलं माझ्या जीवासाठी, म्हणून त्या ठिकाणी तिथं तिने सृष्टी वसविली म्हणजे.
प्रपंच स्थापिला
आणि परपंच स्थापना ब्रह्मसृष्टीला, खाली नाही काही नाही आता विकार सृष्टीला, आपल्या कर्मसृष्टीला, कर्मसृष्टी ब्रह्मसृष्टीचा स्थापना झाली प्रपंचाची, तिथूनच मग आता खाली कर्मसृष्टीपासून आलं ते.
भोग मायेचा प्रपंच झाला जाणे झलाल जाणे, जीवाशी जाचना करून रात्रंदिना कर्मबंधन दिले लावून तेथे जीवाचे न चाले.
मग तिथं परपंच तयार झाला, भोग मायेनं ते भोग माग लावून त्याला जीवाच्या, आणि तिथून मग हा जीव कर्मबंधनात पडला. म्हणजे
पुनरपे झिरमिर पाने न मिळे जीवा लागुनी, मग मायेने तेथून जीव मोकले ने दिलासी.
पुन्हा मग त्या झिरमीर पाणी जीवाला मिळालं गेलं तर पाणी मिळालं तर जीवन सृष्टी राहत नाही, पाण्याशिवाय जीवन जगू शकत नाही. मग तिथूनही मग या मायेने खाली हाकलून दिलं म्हणजे.
मग जीवाचे साठी सतरावे जीवन कळा फुटी, पुन्हा येते न होय तृप्ती का सद्गुरु वाचून.
पुन्हा मग जीवासाठी 17 ते जीवन कळा फुटली, मग तिथूनही जीव सद्गुरूशिवाय त्याची तृप्ती होत नाही. मग
सतरावे जीवन जरी पिता भलत्या स्थळी मृत्यू का पावता, सदा जिवंत असता आदळ राहता ब्रह्मपुरी सृष्टी.
हा 17 जे तरी यानं जीवन पिला असलं या जीवानं तर मग सदा मृत्यू का होत होता म्हणजे याचा, आणि भलत्या स्थळी का राहत होता म्हणजे.
माझा जीव तेथून गेला कर्मश्रेष्ठीत पडी गेला, चौकानीत बुडविला मलिन झाला चौयुगी.
मग आता त्या 17वी जीवन काळाला तिथे बी राहिला नाही मायेपाशी जीव 35व्या पदाला हा जीव मग कर्मसृष्टीमध्ये आला आणि या चार खाणीमध्ये पडला.
कर्मसृष्टी त्रिगुणी संगम जीवा कारण सोडविले जीवा जीवितान, मायेने भुलविले तया लागू जीवा लागून जीवा कारणे जीवन पाडून देईया.
आता या ठिकाणी त्रिवेणी संगम या जीवासाठी सोडला म्हणले कर्माच्या ठिकाणी, तरी मायेनं भुली पाडली, मग त्या देवाला ते ओळख होऊ देण्या गेले.
माझा जीव ती जाण मागुता प्रळय काळी येईन, आपतत्व होई मलिन गोत्र शुद्ध करील त्याशी.
मग आता माझा जीव प्रळय काळीला माझ्यापाशी येईल म्हणले, आणि मग ते आप तत्व आहे ते मळीन होईल, म्हणजे पाणी आहे ते मळीन होईल म्हणजे मग गोत्र त्याला शुद्ध करेल म्हणजे.
आता झाले आपगोत्रे एक हंसा शुद्ध पत्र, हे जोनिया कुळ गोत्र तुझ सुता सांगतो.
हो सगळं ऐकतो म्हणजे आता येतो तुला सांगलं ते आप गोत्र सांगितलं म्हणजे.
सुपान गोत्र असते अखंड, तेज वर्तते सदा प्रचंड, तत्व गुणा सहित अखंड तेज तत्व असती.
सुपान गोत्र आहे त्याचं आणि तेच तत्व म्हणजे अग्नीचं सांगतो म्हणजे तुला त्याचं गोत्र, जसं पाण्याचं सांगितलं आधी, आता अग्नीचं सांगायचं.
तेज अंगे तमोगुण सोडविले जीवहितान, प्रकाशाकार स्थापून बसविले तेजा लागिया.
तेजाच्या अंगी तमगुण आहे, हा तमगुण त्या ठिकाणी सोडला म्हणजे प्रकाश बसविला म्हणजे.
सृष्टी होते अंधकार जाण, तेज सोडविले जीवहितान, निरालंबा सृष्टी जाण तेज लावून राहिली.
आता ही अंधकारमय सृष्टी होती, प्रकाशमय करण्यासाठी तेज बिंब त्या ठिकाणी परमेश्वरानं जीवाच्या हितासाठी सोडलं म्हणजे.
अणुबरोबर तेज सोडिले, निरालंब सृष्टीत उतरविले, प्रभा भरोनी कोंदटले भरोनी उरले तेजचिया.
अनुरेणू पदी सूक्ष्मातला सूक्ष्म प्रकाश त्या ठिकाणी सोडला, निरालंबापर्यंत कोंदून राहिला ते प्रकाश मध्ये सगळा दाटून राहिला म्हणजे निरालंबापर्यंत.
सोमे प्रकाशाची दान ते झाले चालून तेथे नाही साठवण निराकारी आले ते.
हो, त्या ठिकाणी कुठे साठून आले, निराकारापासून ते आलं त्या आकाराला आलं, असं त्या तेजाची या जीवासाठी उत्पत्ती केली म्हणून.
निराकारी देवसृष्टीचे ते झाले ते स्थळासे तेथे परमेश्वर राहते त्याने ते दासे देखील.
हो, निराकारी ते झालं निराकारापासून आणि तिथे परमेश्वर त्यानं पाहिलं, तेज पाहिलं.
ते म्हणे परमेश्वरा जीवाचा कोठे आहे थारा, आम्हाशी सगुणाचा वारा जीवाला विले राशे गा.
देवा म्हणले कुठं आहे जीवाचा थारा? तेच देवाला मुलाला विचारू लागले, कुठं आहे म्हणले जीव? आम्हाला तर सगुणाचं वारं लागलं म्हणजे आम्ही सगुण झालो.
परमेश्वर म्हणते ते झाला जीव आमचा जळून गेला, मागुता पृथ्वी अपारा जीवा कारणे नेलेची.
हा, मग आता माझा जीव जळून गेला बाबा म्हणे, म्हणून मग या पृथ्वीला जीव आपाला म्हणजे पाण्याला बी नेलं म्हणजे त्याच्यासाठीच हा जीव पाणी त्या वाट लावलं, पाच तत्व ह्या जीवासाठीच वाट लावली.
जीवहिताने जीवासाठी तत्व निर्माण केले सगुण सृष्टी दृष्टी आमुची आदेते माझा अधिकार नाही. तुझा अधिकार तुझा काय अधिकार नाही.
आता हे माझा काय अधिकार नाही या जीवाच्या हितासाठी जीव हितानं काय केलं तर या जीवासाठी सृष्टी निर्माण केली आणि पाच तत्व निर्माण केले म्हणजे
आमुची या देखील तुझा अधिकार नाही. परमेश्वराचे एकूण उत्तरे ते उत्तर इरे सत्वर आले विकार सृष्टीवर देव सोडून यापया.
मग देव सोडून ते तेज विकार सृष्टीला आले होते.
विकार सृष्टीच्या पहिल्या दैवता ते ते जीवन नसे तत्वता स्वरूपाकार गुण ठेविता झाले पुषिता देवताशी.
हा, तिथे बी मग येऊन ते देवताला विचारू लागले,
तुम्ही देवता कधीपासून तुम्हाशी निर्माण केले कोण, कोण निर्माण निमित्ता कारण येते तुम्ही बैसविले आगिया.
काय निमित्तानं बसल्या, काय कारण आहे, कोणी निर्माण तुम्हाला केलं, असा तो प्रश्न देवता ते विचारू लागले.
देवता म्हणते आमासे उत्पन्न केले चौ पदार्थासे प्रपंच दैवता परमेश्वराशी परामायने गुण सगुणाशी गाणिले.
आणि मग त्याने सांगितलं बाबा परामायने आम्हाला सगळ्या उत्पन्न केलं, प्रपंच जीव देवता प्रपंच परमेश्वर हे चार पदार्थ मायेने आणले आणि तिने आम्हाला उत्पन्न केलं, तिने या ठिकाणी स्थापन केलं, त्याने सांगितलं. राहिलेला भाग उद्याच्याला होईल. आनंद देवदत्त सद्गुरु महाराज की आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती
जय. गाती भक्त जन आनंद वर्जती.
आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
जय साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार
परावून परे
माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड
निराकारे
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कविता ब्रह्म मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजे संसार भ्रांतीचे पडळ
आबाळे आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा प्रदीपा जय देव जय देव.
जीवाचार साक्षी श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
श्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर जगमित्र बाबा की जय.
गुरुदेव दत्त महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
जय.
देवा दत्ता देता देव दत्ता देता.
देवा.